भगवंत हा शब्दावर उभा आहे. कोणाला कुठेही जरी कमी जास्त झालं तरी भगवंत त्यांच्या शब्दाला मान देतो, उभा राहतो आणि सेवकांचे सगळे दुःख दूर करतो. दुःख दूर करण्याचा आळस हा दूर आहे. माणसाचा आळस हा माणसाचा शत्रू आहे. आणि
manav dharm ki jay. मैं
आहे. तुम्ही जर आपसात बोलत बसले तर आम्ही काय म्हणतो तेही समजणार नाही. तुम्ही आपापल्या मुलाबाळांना सांभाळा आणि ज्या भगवंतांनी आपल्याला दुःखाची सोडवणूक केली त्या चर्चा बैठकीमध्ये शांतता कशी राहील याच्यात आपण विचार करून त्याप्रमाणे आपल्या मुलाबाळांना सांभाळा. आपण तेव्हा ज्या भगवंताचे आपण सेवक आहोत त्याच्या नावाची चर्चा होऊन राहिली तर त्याच्या नावाच्या टाळ्या कमसे कम जोरात तरी वाजल्या पाहिजे. आणि त्या जर वाजत नसतील तर आपल्या मुखातून तोंडातून त्या भगवंताच्या नावाच्या नामोच्चार कसा होईल याचाच विचार करावा. याच्या पाठीमागे दोन उद्देश आहेत. एक उद्देश आहे की आपण शांततेने सांगत असलेल्या व्यक्तीचे विचार, सद्गुरूंनी दिलेले जे तत्वशब्द नियम आहेत त्यावर जे बोलणं आहे ते आपण शांतपणे ऐकून घेऊ शकतो. आणि टाळ्याने आपण जेव्हा गजर करतो तेव्हा हे दोन्ही हात आपले एकत्र येत असतात. आणि कोणाच्या पाठीच्या दुखणं असेल, कोणाच्या हाताने मुंग्या आल्या असेल, कुठं कमी जास्त असेल, हा एक व्यायाम आहे. आणि म्हणून जर आपण जर टाळ्या वाजवल्या तर तेही आपल्याला आपले दुःख दूर होऊ शकते. आज कोजागिरीच्या निमित्ताने भगवत प्राप्तीकरता परमपूज्य सेवक मंडळ बाबा हनुमानजी बहुउद्देशीय सेवा समितीच्या वतीने या भव्य अशा पटांगणावर एका भगवंताची चर्चा बैठक होत आहे. या चर्चा बैठकीमध्ये आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे त्यांनी जे करत आलेले कार्य आहे तेच आपण घडवून राहिलो. आपल्या पदरून आपण काही सांगत नाही आणि आपल्याला काही नवीन करता येत नाही, म्हणून त्या अशा त्या भगवंताची ही आपली चर्चा बैठक आहे. या भगवत कार्यात ह्या सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. त्या बाबा हनुमानजींना माझा प्रणाम.
आमचे सद्गुरू या मार्गाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. त्या बाबा जुमदेवजीला माझा प्रणाम. त्यांच्यासोबत नेहमी फिरणारी, सेवकांना मार्गदर्शन करणारी आमची आई वाराणसीबाई ही उपस्थित आहे, तिलाही माझा प्रणाम. चर्चा बैठक आहे आणि या चर्चा बैठकीत मी माझे दोन शब्द ऐकले मागले या ठिकाणी आपल्या कास्तकारीचा माणूस कसा बोलणार आणि म्हणून तो आपण समजून घ्याल इतकी मी आपल्याजवळ अपेक्षा करतो. आम्ही या मार्गात आले भाऊ, इकडे या परिसरामध्ये मार्ग कुठेही नाही आणि नव्हता. मार्ग फक्त होता नेरळा मधुकर लागली गेला आणि त्यांचे 2-3 लोक, मार्ग नव्हता. मार्ग होता सोनसरेची पिता होता, पण या नगरगामी रामटेक किंवा परिसरामध्ये इथं मार्गाच्या ठिकाणा नव्हता. अशा त्यावेळी आम्ही अनेक देवी देवतांचे पूजन केले, 33 कोटी देवांगणाचे पूजन केले, त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. अनेक मांत्रिक तांत्रिक लोक सर्व पाहिले, परंतु कुठेही ठिकाणा लागला नाही. आणि मांत्रिकाच्या गेलं तर त्याच्या भरत लागायच्या शिशीच्या किती 4 टप्पाच्या 8 टप्पाच्या हो तो असला तर तात्पुरतं निघायचं, पण भूत पुन्हा तिथंच यायचं. कारण एक वेळा त्या माणसाला खायला भेटलं तर तो जागा सोडत नाही म्हणतात. आणि म्हणूनच त्यावेळेचे जे तांत्रिक मांत्रिक होते ते बोटावर मोजणारे होते की लोकांचा भलं झालं पाहिजे. परंतु काही लोक अशा प्रकारचे होते यांचं वाईट कसं होईल हेच पाहिजे, आणि म्हणून ते लोक आपली जागा सोडत नसल्यामुळे आम्ही अनेक देवी देवतांचे पूजन केलं, सर्व काही केलं, वैद्याच्या घरी गेलो, परंतु दुःख झाले नाही. आणि काय गंमत या मार्गात यायचे असल्यामुळं डॉक्टर साहेबांना तर पंचक लागला म्हणे तो. त्यांचे चार शब्द गेले म्हणे युरोपात, एक राहिला म्हणे फक्त डॉक्टर बावनकुळे. आणि काय अवस्था असेल त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाची आणि इतर लोकांची, उभ्या डॉक्टर येते भगवंताची धावा करे. डॉक्टर साहेब 42 ओळा कशाच्या शिवेला मृताचे काय करत होते? हनुमान चालीसाच्या त्यांना पाठवलं होता, अजूनही असेल. अनेक देवी देवतांच्या आजच्या म्हणता म्हणता त्यांना पाठ लागला, पण कुठं ठिकाण लागलं नाही. या मार्गात मी आलो, जात होते कोणी बालक आणि देवी देवताचं पूजन करण्यासाठी कोण काय सांगते, पण रस्त्यातच आम्हाला या मार्गाची ओळख झाली. काय म्हणतो तो माणूस, इकडे इकडे तिकडे कशाकरता भटकत तुम्ही ज्या रंगात आणि बसले ना ती गाडी पण काही इतवारापर्यंत जाते. जोडीदार रस्त्यावरच्या आणि तिथं नाव चौऱ्याहत्तर गेलं तर विचारून घ्या, बाबा जुमदेवजीचं मकान कुठं आहे, तुम्हाला कोणी सांगाल. आणि भेटून तर पहा म्हणे तुम्ही इकडे भेटण्यापेक्षा. आम्ही विचार केला दोघांनी की काय केलं पाहिजे का, कुठं केलं पाहिजे. यांनी मधातच इथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला हे सांगितलं की बाबा जुमदेवजीला भेटा, तर आपण इथूनच तिकडे जाताना नागपूरवरून आपण पहिले असा करू की आता जाता जाता जुमदेव बाबा जुमदेवजीची भेट घेऊ. आणि त्यांच्या दरबारात गेले तेव्हा त्या सेवक जरी कमी असतील तरी लोकांचं येणं जाणं मात्र चालू होतं. बाबाचं मार्गदर्शन करणं चालू होतं. मी म्हणलो बाबा म्हणते तर काही आपल्याला काही तांदूळ गहू आणत असतील बा, दक्षिणा वगैरे आपण पहिले ठेवतो ना देवी देवताच्या दर्ग्यात गेल्याच्या नंतर, पण तिथं काही दिसलंच नाही. आम्ही दरवाजात दोघंही भाऊ उभे राहिले, काही दिसलं नाही तर काय म्हणायचं? काय म्हणतात आम्ही गेल्याच्या नंतर बाबा जुमदेवजी काय म्हणतात, या गेलो आम्ही खाली बसलो त्यांच्या पायाजवळ. सगळ्यांच्या आटोपल्याच्या नंतर विचारतात तुम्ही कसे काय आले? बाबा तुम्ही अंतर्यामी आहात, तुम्ही हे सगळं काही ओळखू शकता. आम्ही एक दुःखी कुटुंब आहोत, आमच्या ठिकाणी आम्ही नाना तऱ्हेचे देवी देवता पूजले, हनुमान चालीसाचा हवन केला, अभिषेक केला त्या हनुमंताजवळ. देवी देवताले काय म्हणतात, रोजचं पाणी घेऊन जायचं, नैवेद्य करायचं, दुनियेचे केलं, कुठं ठिकाण लागलं नाही. आणि म्हणून आपलं नाव या रामटेक काळीमध्ये बसल्याच्या नंतर समजलं की इथेही कोणतरी गोळीबार रस्ता महान त्यागी, त्यावेळेस महान त्यागीचं नाव नव्हतं, समर्थ बाबा जुमदेवजी आहेत असं समजलं आणि म्हणून तुमच्या भेटी करता आलो. बसवून घेतलं त्यांनी. अर्धा तास इकड तिकडची चर्चा झाली ती धर्माची. आणि काय सांगायचं, ठीक आहे, म्हणजे काय तुम्ही घेऊन बसले एवढे शिकलेले माणसं. हे तुम्ही गीता पाहणारे, महाभारत वाचणारे, रामायण ठेवणारे, हे कुठं तुम्ही भटकून राहिले, कुठं देव पाहता तुम्ही? तुम्ही किती काही हे केलं तरी तुम्हाला भगवंताची तशी भेटत नाही. तर बाबा कुठला आहे तो भगवंत, तो तो पाहण्याकरता आम्ही आलो. तुम्ही भगवंत कसा मिळणार हे आम्हाला रेल्वे समजलं की कोणी मौद्याचा फकीर आला, भिक्षू आला आणि तुम्हाला घरी तुमच्या मार्गदर्शन केलं आणि तुम्ही मार्ग जे आले तुम्ही त्यांच्या घरी गेले, तुम्हाला भगवंत मिळाला, तुमच्या कुटुंबाचे दुःख दूर झाले. हे ऐकून आम्ही तुमच्यापर्यंत आलो. काय केलं पाहिजे, कुठं आहे भगवंत? तर त्यांनी सांगितलं, काय सांगू तुम्हाला, अरे तुमच्या भगवंत तुमच्या जवळ आहे, तुमच्या भगवंत तुमच्या जवळ आहे. ते पाहण्याचे डोळे फक्त कमताकत झालेले आहे. म्हणलं बाबा आम्हाला तर दिसत नाही कुठं आहे. आपलं मन शुद्ध जोपर्यंत होत नाही तेपर्यंत तुम्हाला भगवंत मिळत नाही. मन शुद्ध करा, तो कसा करा, नाही तर आपण पाहतो रस्त्याने जात असतो कुठे कसे डोळे मारते. असं नाही, मन शुद्ध करा, निर्माण करा. मऊ मेनावनी आम्ही विष्णुदास, मऊ मेनावनी कठीण वज्राचं भेद द्यायचे. अरे आपण लोक कसे आहोत, तत्व शब्द नियमाने चालणारे आहोत. मऊ आपला मन आहे, थोडस लवकर दररोज.
पण कठीण संसाराचा बोझा, ही सर्व माया, ही याच्यामध्ये आपण गुरफटलेले आहोत. तो माझा, तो मुलगा माझा, ते माझी बायको, तो माझा शेत, तो कागद, अरे ते मी केलं. आणि हा मीपणाचा अहंकार आपल्या जवळ असल्यामुळे हा कधीही दूर होत नाही. आणि म्हणून सद्गुरूंनी सांगितलं, या मनावर बसलेली जे धूळ आहे, कपड्यावर जसं बसते आपण झटकून देतो, तशा प्रकारे या देहावर, या मनावर बसणारी जी धूळ आहे, माया मोह अहंकाराची, ती आपण झटकून टाका. भगवंत तुमच्या जवळ होईल, तुमच्या शब्दावर कायम राहील, तुम्ही ज्या तुम्हाला काही होत नाही. आणि खरंच भाऊ तसून निघाला. 4 वाजता इथं आलो, मुलीचे डोळे ती उघडू शकत नव्हते, भरून गेलं तर वाटत होतं की मुलगी आम्हाला येतपर्यंत राहते की नाही, पण काय आश्चर्य त्या भगवंताचे. अरे घरी यावं अंगणात खेळत होती मुलगी, अंगणात भगवानने पाहिलं दोघे भावाने आणि विचार केला, आपण चर्चा केली ना पूर्ण सद्गुरू जेवण आणि दुःख दूर झाले आपल्या घरचे. भाऊ त्या पंचांग केला, तू त्या पंचांगाला सोड, ऐतुरे मोयतुरे हे बाकीचे काही करत नाही. आणि म्हणून ज्या भगवंताच्या दारी हजारो सेवकिनी, हजारो लोक पाणी भरतात, तो भगवंत आपला भगवंत आपल्या सद्गुरूंनी आपल्या जवळ दाखवलेला आहे. मग त्याला का नाही पाहतो आपण? आणि म्हणून आम्ही तेथून उठले, दुसऱ्याच दिवशी निर्णयाला घेतले आणि मार्ग घेतला. तर भगवंताची ओळख या गोरगरिबाच्या ठिकाणी आहे. आपल्या काय म्हणतात त्यांना बावनकुळे साहेब
मदनलालजी कनौजी मार्गदर्शक कामठी यांना विनंती आहे.
हे आताच सांगितलं थोड्या वेळाच्या अगोदर आपल्या भाषणामध्ये, जे का रंगले गांधीले त्याची मने जो आपुले. खरं तर जो तहानलेला असेल त्याने पाणी दिलं तर तो आशीर्वाद देईल, जो भुकेला असेल त्यांना अन्न आपण 2 पोळ्या दिल्या तर तो आशीर्वाद देईल. एखादा माणूस तृप्त आहे, आपल्या घरी खाऊन पिऊन सुखी आहे, त्याला कोणत्याच प्रकारचे दुःख नाही, आणि त्याने जबरदस्तीने जर पाहता तो नाही नाही करते, आपण हो हो करतो, तो पहिले पोटावर हात फिरवते.
तिथं काय होईल? पण झाली बटी ते गेलो होतो त्याच्या कार्यक्रमात, भाजी थोडीशी तिखटच झाली होती, पण त्याने का टाकलं होतं तर माहित नाही. तो असं म्हणणार नाही की जे झालं ते चांगलं झालं. आणि म्हणून अशा प्रकारचे जे रंगले गांगले लोक आहेत, जे दीनदुखी लोक आहेत, ज्याच्या कोणी वाली नाही आहे, कोणी त्याला मदत करू शकत नाही, असे पुष्कळचे लोक आहेत. अशा त्या लोकांची सेवा घडवा. धन आपल्याला पुष्कळ असेल, पण त्या धनाचा उपयोग जर चांगल्या प्रकारे जर होत असेल तर त्या धनाचा काही महत्व राहील. नाही तर पुष्कळ धन आहे, उपयोग चांगला झाला नाही तर आपले पोटे कसे निघतील? वाह्यातच निघतील. कोणी जुवा खेळायला जाईल, कोणी सट्ट्याची पट्टी लावेल, कोणी रस्त्यानं फिरत राहील, त्यांना कामाची काही हेच नाही, नावच नाही. काय केलं पाहिजे आपण हे त्याला कधीही पुढे लागणार नाही. म्हणून त्या पैशाचा आपण चांगल्या कामासाठी उपयोग करा की जेणेकरून या मार्गाचा प्रचारही होईल, प्रसारही होईल, गिरणही होईल आणि सर्व काही गोष्टी साध्य होतील. भगवंत एक आहे. आपण मुर्दे घाटावर जातो आणि त्या ठिकाणी आपण काय म्हणतो त्याला, हे दोन शब्द सांगा, तिथं काय काय म्हणतो आपण? अरे भगवंत एक आहे ना, खूप केलं त्यानं, त्यानं खूप केली करणी, त्याच्या खूप कोणाचं नाव दिला. तर काय म्हणतात? शेवटी भगवंत एक आहे. आणि शेवटी भगवंत एक आहे आपण जेव्हा म्हणतो, मग त्या भगवंताचे नामस्मरण नाही झालं पाहिजे का? आपण तर चर्चेत लागतो, इकडे तिकडे बोलत बसतो. म्हणून हा संसाराचा बोध बाजूने ठेवून येता जाता बसता उठता काम करत असताना, कोणताही शेतीच्या असो वाडीच्या असो काम करत असताना त्या भगवंताचे नाव घ्या. तो तुमचा उद्धार करता आहे, तोच तुम्हाला चांगली जागा देणार आहे, तोच तुम्हाला सद्बुद्धी देणार आहे. आणि म्हणून त्या अशा त्या भगवंताचे आपण सेवक आहोत, सेविनी आहोत. आपण त्या भगवंताचे नामस्मरण नेहमी करत राहा. मी रात्रभर अशा प्रकारचे सांगत बसलो, सहस्र मुखाचा शेत जरी तयार झाला तरी बाबाचा जो अनुभव आहे, किती लोक आहेत, अहो हजारो लोक आहेत, लाखो लोक आहेत. इतक्या लोकांचा एक एक अनुभव सांगितला तरी आपली गाथा पूर्ण होऊ शकत नाही. एवढा मोठा अनुभव आपल्याला दिलेला आहे. तो हाताने आपण सूर्याला बंद करतो म्हणलं तर त्याचे किरण कधी आपण रोखू शकत नाही. तसे बाबाने आपल्याला जो कार्य दिलेले आहे, जे तत्वशब्द नियम दिलेले आहे, प्रकाशमान आहेत ते, ते लपवण्याने लपत नाही. सूर्यप्रकाशा एवढे आहेत आणि म्हणून दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करा. शिक्षक मास्तर लोक आपल्याला शाळेत शिकवतात, ते शिक्षणातूनच वर आले, ते शिक्षण शिकवतात पोरांना, सकाळ संध्याकाळचं शिक्षण शिकवतात. त्यांचे कधी शिक्षण कमी झालेलं आहे का? नाही झालं. उलट शिक्षण त्यांच्या वाढत गेलं, त्यांना त्याचा अनुभव आला. त्याचप्रमाणे या मार्गाचे सेवा आपण जर या मार्गाच्या सद्गुरूंनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचा आपण जर उपयोग केला चांगला आणि एखादा तो दिलेला मंत्र, मंत्र काय साधा सोपा, बाबा हनुमान लपवून ठेवला का त्यांनी? नाही ठेवला. पण एका गोष्टीत त्यांनी ठेवलं ते आपली हार ठेवली. कशी? शब्द आपण आपल्या मार्गदर्शकाकडून घेणे. भगवंत हा शब्दावर उभा आहे. कोणाला कुठेही जरी कमी जास्त झालं आणि तुम्ही जर जवळ जरी कोणी असेल त्याचा जरी शब्द घेतला तरी भगवंत त्यांच्या शब्दाला मान देतो, उभा राहतो आणि सेवकांचे सगळे दुःख दूर करतो. दुःख दूर करणारा तोच आहे, दुःखहारी आणि सुख देणारा भगवंत आहे. आणि म्हणून सद्गुरूने आपल्याला जे शिकवण दिली त्या शिकवणीचा आपण लाभ घ्यावा. आजच्या प्रसंगी वेळ बहुत झालेला आहे. मी या ठिकाणी 12 वाजेपासून इथं आलो, तेव्हा आपण सगळे बसलेले होता, तेव्हापासून सतत त्या भगवंताच्या कार्यात आपण बसलेले आहोत. आणि असं वाटत नाही की कोणाला काही आळस आला असं म्हणून, कोणी जामाला देणारे काही दिसले नाही. आणि त्याच्यासाठी तुम्हाला सांगितलं का टाळ्याचा गजर करा, त्या भगवंताचा गजर करा, जेणेकरून असणारा जो माणसाचा आळस आहे हा सोडून माणसाचा आळस हा माणसाचा शत्रू आहे. आणि म्हणून कल करने का आज करो और आज करने का अभी करो और अभी करने का अभी करो, तात्काळ करा. भगवंत तुमच्या शब्दावर कायम आहे आणि तो तुमच्या जवळ आहे. म्हणून आजच्या प्रसंगी मी वेळ आपला त्या बहुमूल्य मोल अमूल्य मोल हा वेळ हे काही घेत नाही. आणि म्हणून त्या भगवंताला एकच मागणी आहे, आजच्या ह्या तुझ्या सेवक आलेल्या सेवक बंधू भगिनींना दीर्घायुष्य देव, त्यांचे संसार सुखी आणि समाधानाने हो, मुलाबाळाच्या उत्कर्ष वाढो आणि आपण तुझ्या नावाची ही जी गोष्ट आहे ही सर्व सेवकांना आपण द्यावी.
हा मोबाईल नाही फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. पाहायला पाहिजे. कोण काढते?
आपला आशीर्वाद, भगवंताची कृपा आपल्या जवळ आहे. म्हणून दिलेले सत्य, मर्यादा आणि प्रेम हे तीन गोष्टी आहेत ब्रह्मा विष्णू महेशाच्या, त्या आपण जपून ठेवा.
त्यांच्याकडे.
आज वेळ नाही तेवढं मोठं सांगण्यासाठी. त्या तीनही शब्दावर भगवंत कायम आहे आणि म्हणून आपण त्या भगवंताचे लेकरं दिलेल्या तत्वशब्द नियमाप्रमाणे वागू इतकीच मी भगवंताजवळ विनंती करतो आणि आपल्याकडून सर्वांकडून अपेक्षा करतो. मी आपल्याला जे हेकडे वागले दोन शब्द कमी जास्त बोललो असेल ते मला माफ करा, कारण की या मार्गाचा सेवक आहो, आपला लेकरू आहो, आपण मला जवळ घ्या इतकी मी अपेक्षा करून मी माझे दोन शब्द इथेच पूर्ण करतो. सगळ्यांना माझा नमस्कार. बाबा हनुमानजी अमर रहे, बाबा हनुमानजी
अमर रहे.
बाबा हनुमान जी की बाबा हनुमान जी की जय.
जय. जय. जब तक.